तर दिनांक 7/2/2024 रोजी यातील मयत हा अमर लोमटे हा त्याचे गाव कावळेवाडी येथे रात्री जात असताना तो तेरणा कारखान्याच्या परिसरातील जो ट्रॅक्टरांचं यार्ड आहे, ट्रॅक्टर थांबायचं, त्या ठिकाणी तो त्याच्या गावाकडे जात असताना तेथील ट्रॅक्टर खाली करण्यासाठी आलेले जे ड्रायव्हर होते त्यांना तो चोर वाटला. त्याला चोर समजून त्यापैकी एका ट्रॅक्टर ड्रायव्हरचा मोबाईल पण त्याचवेळी चोरीला गेलेला. त्यांना या अमर लोमटेवर संशय आला की यानेच त्यांनी तो मोबाईल चोरला असावा आणि तो चोर असावा. या कारणाने तिथे असलेल्या ट्रॅक्टर ड्रायव्हरने जे एक 4 ते 6 जे आपल्याकडे आरोपी आहेत, अरेस्ट आहेत, त्यापैकी 4 आरोपी यांनी त्याला ऊसाच्या टिपराने आणि काठ्यांनी बेदम मारहाण केली. त्या त्या ठिकाणी यातील साक्षीदार हे पोहोचले होते आणि त्यांनी त्याला अमर लोमटे यास धाराशिव येथे उपचारकामी ॲडमिट केलं होतं आणि उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. त्याचा मृत्यू झाल्याने त्याच्या वडिलांनी राजेंद्र लोमटे यांनी ढोकी पोलीस स्टेशन येथे येऊन तक्रार दिली. त्यावरून आपल्याकडे CR number 37/2024 भादवी कलम 302 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. गुन्हा दाखल झाल्यानंतर आमचे वरिष्ठ SP Shri Atul Kulkarni sir, additional SP Shri Hasan Gohar sir, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री संजय पवार सर यांच्या मार्गदर्शनाखाली मी तात्काळ पोलीस टीम रवाना करून आरोपीचा शोध घेणेकामी रवाना केले. आमच्या पोलीस टीममध्ये PSI Bonle, Shrimant Kshirsagar, Laxman Shinde, Shelke, Amol Ghadge यांनी आरोपीचा कसून शोध घेऊन मोबाईल लोकेशनचा वापर करून आरोपींना 3 घंट्यामध्ये अरेस्ट ताब्यात घेतलं आणि पोलीस स्टेशन येथे आणून आम्ही त्यांना अरेस्ट केली. गुन्ह्याच्या अनुषंगाने त्याच्याकडे विचारपूस चालू आहे. सदर आरोपींना काल रोजी मी स्वतः माननीय न्यायालयात हजर केले असता आरोपींना 4 दिवसाची पोलीस कस्टडी मिळालेली आहे. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली गुन्ह्याचा तपास चालू आहे.